मुसळधार पाऊस खिडकीत उभी राहून पहा बघ माझी आठवण येते का हात लांब तळ हातांवर झेल पावसाचं पाणी एवलूस तळ पिऊन टाक वाऱ्याने उडणारे पावसाचे थेंब घे चेहऱ्यावर डोळे मिटून घे तल्लीन हो नाहीच जाणवलं काही तर बाहेर पड समुद्रावर येतो धानलेला असेलच समुद्रातल्या पाण्यात पाय बुडवून उभे राहा वाळू सारखे बघ माझी मग चालू लाग पावसाच्या गणित सुव्या टोचून घे चालत राहा पाऊस थांबेपर्यंत तो थांबणार नाहीच शेवटी घरी ये साडी बदलू नकोस केस पुसू नकोस पुन्हा त्याच खिडकीत ये आता नवऱ्याची वाट बघ माझी आठवण येते का दारावर बेल वाजेल दार उघड नवरा असेल त्याच्या हातातली बॅग घे रेनकोट तो स्वतःच काढेल तू तुला तु तु विचारेल तुझ्या भिजण्याचं कारण तू मन घर गळतय मग चहा कर तू घे तो उठून पंकज उदास लावेल तो तू बंद कर किशोरीच ला रे लाव पग माझी आठवण येते का मग रात्र होईल तो तुला खुशीत घेईल म्हणेल तू मला आवडतेस पण तू ही तसच म्हण विजांचा कडकडाट होईल ढगांचा गडगडाट होईल तो त्या खुशीवर वळेल त्याच्या पाठमोऱ्या शरीराकडे बघ पग माझी आठवण येते का यानंतर सताड डोळ्यांनी छप्पर पाहायला विसरू नकोस यानंतर बाहेरचा पाऊस नुसता ऐकण्याचा प्रयत्न कर। यानंतर उशी खाली सुरी घे सोपी जाण्याचा प्रयत्न कर येत्या पावसाळ्यात एक दिवस तरी बघ माझी आठवण येते का